काय झालं? काय झालं? काय? कुठे वाघ?
तिकडे
कुठे? चल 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 चल, कुठे दाखव मला वाघ, बघू दे कसला वाघ असतो. मी पहिल्या कुठे कुठे?
तिथं तिथं
थांबा, आता कृष्णाला वाघ दिसलाय, कुठे बघू द्या. कुठे? इथं वाघ आहे वय. हा वाघ नाही, ती बैल आहे. गेला का काय तू?
कसं पोपट उडवला?
काय
कसं पोपट उडवला तुमच्या
कोणाचा फसवलं होतं मला? अरे वाघ नाही ना बाबू, ती बैल आहे. हा तर चला, आता कुठं आलोय आपण सांग.
महाबळेश्वर
महाबळेश्वर नाही का? तर विषय असा झाला की सकाळी महाबळेश्वर जायचा प्लॅन होता, पण तिकडे लयच पाऊस चालू आहे, म्हणून आम्ही रायरेश्वर किल्ल्यावरती आलोया. कुठं आलोय?
राजेश्वर किल्ला राजेश्वर किल्ला
कुठं? राजेश्वरी काय रायरेश्वर.
राजेश्वर किल्ला.
हा, आणि आता तुम्हाला समोर बघू शकता, इथे आहे ना लय मोठं काय या तळ आहे. काय आहे?
चला
आपण याच्या आधी आलतो का नाही कृष्णा? कधी आलतो? चल बरं आपण तळ्यात जाऊ. असं पळत जा, असं पळत जा. ए सर शंभू शंभू सर, आता आम्ही कृष्णाचं शूटिंग घेतोय. चल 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 चल. वाव, पळकी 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 कृष्णा. हा, कम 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 कम. वाव वाव,
तिकडं
काय बघू इकडं? हो येऊ तळ. लास्ट टाइम आपण पूजाला तिथं बसवलं होतं शूटिंग करायला, आहे का नाही शंभू? तुला आठवते का? कोण हे काका का? हा, हे गेल्या वेळेस पण होतं, आता पण आहे. आता कृष्णा ताक प्यायचं का?
ताक येतो, ताक.
पी की थोडं.
चहा
चहा प्यायचा का? चहा चहा पी की.
चहा दे. देऊ का?
बरं द्या एक, बघू कृष्णाला कसा लागतोय चहा आमच्या.
एक
आहे का ना कृष्णा? ए चला लवकर, चहा प्यायचा का? चहा आणि ताक आहे. कोणाला काय प्यायचं खायचं? कोणाला प्यायचं? ही चहा आहे.
मजा पाहिजे.
वा कोरा मस्त आहे. घे शो, ए, घे चहा. कोणा पाहिजे?
नीट पकड, नीट पकडा,
हा, नीट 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 पकड, नीट पकड.
हात बाजूला गेलं.
बाजल. ए ताय दाजी चहा प्यायचं का? हे काय इथे
मामा एक काळ मामी तिथं बसविल होता आहे का ना?
एक काय मामी तिकडं म्हैस बनली होती इकडं.
चहा नको ना?
अयो मी काय म्हणतो या, होय काका, इथं पाणी लय येत असेल आता. वर पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस येत.
पाऊस आहे वर. कंटेनर म्हणजे नाही.
कधी मध्ये येत लय नाही ना, हेवी पाऊस येत लय नाही ना येत, थोडा थोडा जिमका.
नाही नाही लई जिमकावर येतो ना, मोठा पण येतो.
होय कृष्णा खाली बसून पितो का? सांडशील नाही तर. दाजी चहा.
काय म्हणलं माहिती का मामा तुम्हाला?
हा हा, असला कसला चहा आहे?
काय म्हणलं माहिती का मामी?
चहा नाही, ही ताक आहे. ही चहा नाही, ही ताक आहे. चहा याच्यामध्ये आहे.
हा हा, मी म्हणलं असलं कसं
हा
त्याने उलट जास्त.
हा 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 नाही नाही नाही,
नाही मग तसलं कसाच्या
हे इथे काय इथे
ही ही वरतीच तुम्ही गाया पाळता ना, गायाच आहे ना हे?
गायचं गायचं
थोडस द्या, लय नको.
टाक काय काय काय
ताक आहे, ताक.
वरच्या वरच केलेलं इथंच.
ताक त्याच्यामध्ये ही अं, साखर टाकली का? का थोडी टाकली ना?
साखर टाकले थोडी.
थोडी टाकली, थोडी.
हा.
हा, <laughs> तुला तर कि- तुला किती लागते?
थोडीच टाक.
देऊ का अजून?
हे कोणाला प्यायचं?
आणि कोण अजून ताक?
नाही, चहा द्या, चहा.
चा चा.
चहा.
चहा द्या, चहा. ता नको, चहा.
टाक एकदा अजून.
तुम्हाला काय म्हणलं माहिती का मामा? हो का?
ताक कोणाला?
मला.
इथं काय म्हणलं माहिती का?
काका ताक द्या एक अजून.
टाक एकदा.
इथं म्हैस बांधली म्हणलं.
खुर्ची बिडची टाकायची किंवा काका एखादी बसाय?
का व?
कशाला?
हा काय तुला काय म्हणलं मी?
का मला तसं म्हणला? सागर सांगतोय की.
काय सांगितलं र?
ए, तुला चहा प्यायचा पूजा?
ऐ काय सांगितलं?
अजून कोणाला ताक?
तिथं म्हैस बांधलेली
ताक नाही, चहा दे आता.
होय, इथं मागच्या वेळेस म्हैस बांधली होती का ना आपण
होती मामा.
म्हैस बांधली होती.
शूट घेताना?
<laughs> अरे माझं बाबू
हा, म्हैस दिसते आहे तुम्हाला.
बाबू पिवड्या.
खुर्ची टाकायची ना बसायला काहीतरी.
हा, बरोबर आहे.
काकाला मी आता सांगितलं.
जमतंय.
नाही यांना हो, बस बस बस.
हा.
हम्म, नाही काय त्यांना सवय असते उभा वगैरे.
काय? मम्मा.
काका वर ट्रॅक्टर पण आहे ना हो शेती?
हा, ट्रॅक्टर आणलाय.
ती ट्रॅक्टर आणला कसा म्हणजे का खोलून आणून इथं जोडला ना?
खोलून आणला, खोलून. इथं जोडला.
आता ते खाली न्यायचा विषयच नाही.
आणि कोणाला चहा?
चहा कुणाला घ्यायचा रे?
श्रीकृष्ण द्या.
कृष्णा नकोय, बास आहे.
मामीला द्या.
हा चला, मी पण एक घेतो चहा. गरम आहे ना एकदम?
गरम गरम येतो.
आणि द्या मग, म्हणजे कसं जाऊस तर आमच्या अंगात ताकद तर, नाही तर बॅल काढून पडायचो कुठतरी.
हा,
वरती आहे की घर?
काय करायचं?
तुम्ही इथंच राहता का?
आम्ही इथेच गावातच राहतो.
आता ह्या ग- किती वस्त्यात बरं ह्या घरी इथं?
साडेपाचशे वस्ती.
इथं वरती
साडेपाचशे.
भरपूर आहे मग गावात झालं ना.
हा, साडेपाच
साडेपाचशे घर आहेत का?
पाच साडेपाचशे घर नाहीत, वस्ती साडेपाचशे.
वस्ती वस्ती वस्ती.
इथं वरती घर किती इथं?
नाही नाही, मग माणसं किती? माणसं माणसं किती टोटली?
पंचेचाळीस पंचेचाळीस घर आहेत, पंचेचाळीस. सांगतो, पाच साडेपाचशे.
माणसं साडेपाचशे आहेत जरा.
हा हा माणसं साडेपाचशे आणि
लहान लहान मोठे साडेपाचशे.
पंचेचाळीस घर आहेत.
पंचेचाळीस घर आहेत.
हा,
एका घरात जर सहा सात माणसं धरली तर होतात किती? समजा पन्नास आणि अं, पाच चोवीस, बरोबर आहे की? होतात की लहान मोठी वगैरे ही ती वगैरे सगळेजण. आणि सगळे काय करतात? शेतीच करतात का?
सहाशे.
लिंबू आणले का इकडं?
हा,
गहू करतात, गहू.
वर तांदूळ पिकतो का?
तांदूळ नाही बरोबर पिकत.
फक्त गहू का?
गहू.
अजून
अजून
अजून काय पिकतं वरती?
दुसरं काय नाही पिकत, गहू फक्त.
गहूच का?
नाचणीवारी पिकते.
नाचणी. ए नाचणी म्हणजे काय रे?
नाचणी नाही ना.
नाच तिळ तिळ का?
नाचणीची भाकरी.
तीळ
नाही नाही नाही,
मग
नाही, नाही.
नाचणी म्हणजे वेगळीच आहे, मी पण
मला बी नाही.
लाल लाल असते, लाल
नाही बघितलं.
असं आहे का?
लाल असते, लाल.
लाल असतील.
बर बर.
ज्वारी, ज्वारीच्या प्रकारे असते का गव्हाच्या?
काढून द्यावं लागतं. बुके हात तुझा.
असं तर
ज्वारीच्या पण काही एकदम बारीक लाल छोटे असते.
हा, तांदूळासारखी.
डोक्याच काढून द्या.
तांदूळ व- त्या वरी तांदूळ माहिती का?
हा, नाचणी असते एकदम एकदम असं ते मोहरी असते तशी असते, पण
डोक्याच काढून द्या. डोक्यात काढून द्या आम्हाला.
हा, मौरी मौरी असं मौरी
चपटी असते.
हा.
मौरी.
हम्म, बरोबर बरोबर.
मोहरी सारखी चपटी, काळी काळी गुलाबी म्हणजे.
इटकरी कलरची
हा हा, इटकरी कलरची.
ए तू सर.
त्याला चाचणी म्हणतात. काय चाचणी नाही, <laughs> नाचणी नाचणी
चल, लाव, चहा देतो ना.
नाचणे नाचणे.
चाचणी नाही, नाचणी.
ताक.
आती.
किती किती झाले काका तुमचे?
अं, चहा किती? तीन ना? ताक किती?
नाही ना, चहा जास्त झाले काका.
ताक तीन.
बघा,
टाकाय दोन. एक, दोन,
चहा
एक
तीन, चार.
कृष्णाने घेतला,
हा
चार.
ताईंनी.
चार.
एक दोन तीन चार, चार चहा झाले
ए, कोणी कोणी चहा घेतलाय ते सांगा की.
चार चहा, ताक तीन.
चार चार आणि तीन.
आणि तीन ताक.
तीन ताक.
इधर.
साठ साठ.
ए,
किती काय कर
काय चहा किती म्हणलं?
मला हे असं
हा
चार
घे त्याच्यावर.
चार चार
चार चाळीस चाळीस आणि शंभर.
मला पाहिजे.
शंभर ना?
हां.
हम्म.
इकडे पण सांगायचं.
अं, हे द्या की. अं, अयो पैसे कुठे?
आत्या मला टोपी घाल.
पैसे आणलेत का?
आत्या मला टोपी घाल.
हा आहेत आणल्यात. हा शंभर
किती झालं?
शंभर झाले.
पाऊस लागला तुझी.
आहेत का? आहेत का शंभर सुट आहेत का?
पाचशेच आहेत.
पाचशेच आहे. किती येतं? सुट आहेत का काका?
पाऊस आला काय बघ बरं.
सुट्टे नाही ना, पाचशे सुट्टे नाही,
अयो
तू भिजू नाही का?
पाचशे नाही.
पाचशे ऑनलाईन आहेत का?
नाही, वन आहे.
नाही त्यांच्यासाठी ऑनलाईन शंभर रुपये बघा ना असते सुट्ट.
ए
पाच पन्नास काय?
कोणकडेच नाहीत वय.
हा, तुमच्याकडे वीस आहेत ना? ए, ह्याच्याकडे किती पन्नास आहेत ना?
हा अय
हा.
हा, पन्नास.
हा चल दे वीस आणि पन्नास आणि अजून तुझ्या.
माझ्याकडे दहा आहेत.
माझ्याकडे तर आहेत वाटतं.
हा चला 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 गोळा करा.
अरे
वाटत वाटत होता येत.
हा चला वीस पन्नास सत्तर ऐंशी नव्वद झाले, अजून दहा बघा.
अजून दहा काय दहा अजून दहा आहेत का?
त्या- त्याचा चहा घेतले ते ते दहा रुपये द्यायला.
ए कृष्णा, पैसे दे की, तू प्यालाय, तू
हा?
ए कृष्णा चहा घेतलाय ना तो?
पैसे पाहिजे दिले.
आहेत का बघा बरं.
त्या काकांना पैसे देऊन टाक मग.
माझ्याकडे
आता तू कोणाकडे? थांबा चार येत. आता झाले सहा रुपये कमी पडले, सहा कमी पडले.
आपणच फंड रेंज आहे इथं.
हा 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 शूटिंग चालू आहे म्हणा आपल्याला. सहा रुपये कमी पडले किंवा काका.
हॅलो
हा जाताना बघू जर भेटलं कुठं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही पुढच्या दरवर्षी येत असतो या.
हा हा बोल.
हॅलो.
हा असू द्या.
काय नाही, काय नाही, काय नाही.
चार सहाच्या बदले दहा देऊन हा परत.
आणि नाही, त्याला येणार नाही.
<laughs>
हॅलो.
हे चहा प्यायची चहा टाक.
नाही. नको, पाऊस येत नाही का?
हा येतोय, बोला.
ए ए चला चला झालं चहा. <laughs> स्कॅनर पाठवलाय, कॅनर कॅनेल पाठवलाय,
कॅनेर कॅनेर.
मला फोन करायचं होतं, मला म्हणले तुला फोन करतो.
कॅनेल पाठवलाय, पैसे पाठवू का? चला कृष्णा तू तर जादू झालाय बघू.
त्याची जादूच दिसतोय किशा तर. जादू असाच कर असा असा पाऊस आहे,
वाव जादू.
चहा प्यायची चहा.
चला.
चला आता जाऊया आपण समोर. कृष्णा आता कुठे जायचं आपल्याला?
आज
हा पठारावरती गुलाब फुलं बघायला जायचे ना?
पटल. हा.
कसली फुलं आहेत मला सांग?
पांढरी.
पांढरे, अजून काळे आहेत का?
असली.
असले ते हिरवे आहेत. इंग्लिश मध्ये सांग, इंग्लिश मध्ये सांग.
ही पण आहे. इंग्लिश नाही.
इंग्लिश येत नाही, इंग्लिश मिडियमला कशाला जातो रे तो? हा बरं ठीक आहे. तर चला आता जाऊया आपण पठारावरती.
काय म्हणत ते म्हातारं असं पाऊस.